तो ऐटीत आला, फतल मांडून बसला. चंद्रपुरात वाघाने अर्धा तास रस्ता रोखला. चंद्रपूरमध्ये मूळ राष्ट्रीय महामार्गावरती 930वर मालामेल वाघाने तब्बल अर्धा तास ठिय्या मांडला. अगडी फायरलाईन परिसरातील या घटनेमुळेच वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. ताडोबा बब्बर क्षेत्राजवळचा हा भाग वन्यजीवन वास्तव्यासाठी प्रसिद्ध आहे. वाघाने शिकार केल्यामुळे तो रस्त्यावर विश्रांती करत बसला होता. त्यामुळेच Chandrapur जिल्ह्यातील ओळख असलेल्या वाघांच्या मुक्त संचारामुळेच Chandrapur मूळ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 930 पुन्हा एकदा चर्चेत आला. आज Chandrapur मूल राष्ट्रीय महामार्गावर माळामेळ या प्रसिद्ध आणि अतिशय धाडसी वाघाने तब्बल अर्धा तास ठिय्या मांडला होता. यामुळेच या मार्गावर वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. Chandrapur मूळ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 930वरील अगड फायरलाईन्स परिसरामध्ये दुपारच्या सुमारास ही घटना घडली. हा परिसर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या TRT Babbar क्षेत्राला लागून असल्यामुळेच या ठिकाणी कायमच वन्य प्राण्यांचं येथे नेहमी वावर असतो. माळामेळ या नावाने ओळखला जाणारा वाघ आपल्या धीट स्वभावासाठी प्रसिद्ध आहे. त्याला गाड्यांचा आवाज किंवा माणसांची उपस्थिती याची अजिबात पर्वा नसते. तो मुक्तपणे संचार करतो. मिळालेल्या माहितीनुसार माळामेल वाघाने महामार्गाच्या अगदी जवळच दोन बैलांची शिकार केली. शिकार केल्यामुळे तो परिसरातच वावरत होता. विश्रांती घेण्यासाठी त्याने थेट महामार्गावरच मध्यभागी तो बसलेला होता. रस्त्यामध्ये वाघ ऐटीत बसल्याने चंद्रपूरहून मूलकडे आणि मूलकडून चंद्रपूरकडे जाणारी वाहने दोन्ही बाजूंना थांबली होती. साधारण अर्धा तास ही वाहतूक थांबवावी लागली. वाघ रस्त्याच्या मध्यभागी शांतपणे बसलेला असताना अनेक वाहनचालक या पर्यटकांनी सुरक्षित अंतर राखत हा क्षण कॅमेऱ्यात कैद केला. यावेळी वाघाला पाहण्यासाठी भीती आणि उत्सुकता नागरिकांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. या घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन कोणतीही अप्रिय घटना घडू नये यासाठी तातडीने पावलं उचलली. वन कर्मचाऱ्यांनी वाहने आणि वाघ यांच्यात सुरक्षित अंतर ठेवून रस्त्यावर लोकांची अनावश्यक गर्दी होणार नाही याची काळजी घेतली. वाघाला हुसकावून न लावता तो स्वतःहून कधी पुन्हा जंगलात जातो यासाठी वेळ घेतला. साधारण अर्धा तास शांतपणे बसल्यानंतर मामा मेळ स्वतःच्या मर्जीने रस्त्यावरून उठून जंगलाच्या दिशेने निघून गेला. त्यानंतर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी वाहतूक हळूहळू पूर्ववत केली. दरम्यान हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 930 वन्य प्राण्यांच्या हालचालीमुळेच गेल्या काही वर्षात अनेक वेळा चर्चेत आला आहे. वन्यजीव आणि मानवी वस्ती यांच्यातील वाढत्या संघर्षामुळेच या महामार्गावर वन्य प्राणी दिसण्याचे प्रमाण वाढलेले आहे. या वाघाबद्दल तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा.